नमस्कार मंडळी, तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे माझ्या आणखी एका मिनी ब्लॉगमध्ये. तर हे बसलेले आहे तिकडं आणि हरिपाठ लावलाय टीव्हीवर, मस्त हरिपाठ ऐकायचं सुरू आहे त्यांचं. संध्याकाळचे सात वाजले आता आणि माझी चाललेली आहे स्वयंपाकाची तयारी. आणि ऐश्वर्या पण आली आताच क्लासवर. काय चाललंय? ईश्वरीच्या बड्डेची कॅडबरी आलेल्या खायचं चालू आहे दोघींचं पण. कवर खायची आता कॅडबरी?
संपुष्टात.
संपावच लागेल का ते?
हम्म.
दात किडले आमच्या ऐश्वर्याची कॅडबरी खाऊन खाऊन. चला, आवळा recipe बनवायची मला आज. मोर आवळा बनवायचा आहे. पहिल्याच वेळेस recipe ट्राय करते, तर बघू. तर बरेच दिवस झाले, चार पाच दिवस झाले आवळे आणलेले आणि तसेच राहिले फ्रीजमध्ये. तर म्हणलं आज ट्राय करून बघू. तर आवळे उकडायला टाकली मी इथं, बघू आता उकडले का कसे. आवळे मस्त उकडलेले, गॅस बंद करते आता. आणि थोडे थंड झाल्यावर त्याचे काप करून घ्यायचे आणि साखर टाकायची. recipe बघितली त्याची, एकदम सोपी आहे, पण आता ट्राय करून बघू आपण. छान असे उकडलेत आवळे. आणि हे बघा आमचं गुडूला सगळी कॅडबरी तोंडात भरून. आवळे छान उकडलेले वाफेवरती आणि आवळेचे छोटे छोटे काप करून घेतले आणि एका भांड्यामध्ये आवळे टाकायचे आणि त्याच्यामध्ये साखर टाकायची. तर खूप सोपी पद्धत आहे मोर आवळा बनवण्याची. आणि बऱ्याच वेळा मला ट्राय करायची होती recipe. मागच्या वर्षी पण मी आवळे आणले होते, पण तेव्हा पण काही बनवणं झालं नव्हतं. तर ह्यावेळेस म्हणलं चला मोर आवळा बनवू. आणि खायला तर खूप टेस्टी लागतो, मी खाल्लेला आहे पण बनवलेला नव्हता कधीच. तर आता बनवताना खूप सोपी पद्धत वाटली. साखर टाकली आणि हा पाक होईपर्यंत हलवत राहायचं.
अंदाजेच टाकलेली साखर.
आणि साखर टाकल्यानंतर कमीच गॅस ठेवला मी, कमी गॅसवरती व्यवस्थित पाक होईल त्याच्यामुळे. आणि दोन तीन वेळा हलवलं आणि त्याचबरोबर माझी स्वयंपाकाची पण तयारी सुरू होती इथे.
तिकडं आवळे उकळतात, माझी त्याचबरोबर स्वयंपाकाची तयारी सुरू आहे इकडं.
त्याला वेळ लागतो जास्त पाक तयार व्हायला कमी गॅस केल्यामुळे. तर इथं स्वयंपाकाची तयारी करून घ्यावं म्हटलं तोपर्यंत.
कांदा टोमॅटो कापून होईल तोपर्यंत ईश्वरीचं काम बी होईल. कर्पूरगौरं करुणावतारं.
तिखट
तिखट नसतं त्याच्यात.
आणि इथे बघा ईश्वरी होती मोर आवळा बनवताना. तर ईश्वरी म्हणते तिखट टाक त्याच्यामध्ये, तिला काही पण तिखट पदार्थ आवडतात आणि आमच्या ऐश्वर्याला गोड आवडतं. त्यांचं असं विरुद्ध आहेत, एकीला गोड आवडतं एकीला तिखट आवडतं. तर छान असं पाक झालेला आहे आपल्या इथे. तरी पण अजून पाच मिनिटं ठेवलं मी व्यवस्थित होईपर्यंत. आणि त्याच्यानंतर गॅस बंद केला आणि थंड होण्यासाठी फॅनच्या हवेला ठेवलं.
आता सगळं झालेलं आहे, गॅस बंद करते.
इथे फॅनच्या हवेला अर्धा तास ठेवलं होतं मी गार होण्यासाठी. तर गार झाल्यानंतर बरणीमध्ये भरून ठेवायचं, त्यामुळे लवकर खराब होत नाही किती पण दिवस राहिलं तरी पण. तर असा होता आपला छोटासा व्हिडिओ. आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.
थंड झाले आता, बरणीत भरून ठेवते.
भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.